आणि या चक्रव्यूह भेदण्याची जबाबदारी आपण सर्वांनी पेलली. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या विरुद्ध तुरुंगात घालण्याचं षडयंत्र रचलं गेलं. ईडी सारखं शस्त्र वापरण्यात आलं. बंधू, याचा उल्लेख जातीवादाचा केला गेला. काहींनी सुरत लुटायचा म्हणून प्रयत्न केला, काहींनी अनेक प्रकारच्या प्रयोग करण्यात आले. परंतु माझी सर्वसामान्य जनता, माझे माता भगिनी, माझ्या लाडक्या भगिनी यांनी कशालाही दाद दिली नाही. आणि या चक्रव्यूह भेदण्याची जबाबदारी आपण सर्वांनी पेलली. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या विरुद्ध तुरुंगात घालण्याचं षडयंत्र रचलं गेलं. ईडी सारखं शस्त्र वापरण्यात आलं. बंधू, याचा उल्लेख जातीवादाचा केला गेला. काहींनी सुरत लुटायचा म्हणून प्रयत्न केला, काहींनी अनेक प्रकारच्या प्रयोग करण्यात आले. परंतु माझी सर्वसामान्य जनता, माझे माता भगिनी, माझ्या लाडक्या भगिनी यांनी कशालाही दाद दिली नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.